नमस्कार, मी Chetan Konkar आज तुमच्यासाठी खास नवीन ब्लॉग आणि माझी नवीन रेसिपी घेऊन आले आहो. तर आजची आपली रेसिपी असणार आहे bangda fry. Bangda fry रवा लावून कसा कुरकुरीत फ्राय करायचा या तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला सुरू करूया आपली आजची नवीन रेसिपी. बांगडा फ्रायसाठी लागणारे साहित्य, हे आपण बांगडे घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने त्यांना धुवलेलं आहे. त्यानंतर यांना तीन दोन तीन चिरा मारलेल्या आहेत दोन्ही साईडच्या, यांचं तोंड काढून घेतलेलं आहे. त्याला नीट साफ करून घ्यायचं आहे, खवले काढून घ्यायचे आहेत. शेपटी ठेवायची असेल तर ठेवायची, न ज्यांना नसेल ठेवायची तर त्यावेळी नाही ठेवली तरी चालेल. सगळ्या माशांना आपल्या बांगड्यांना दोन्ही साईडच्या चिरा पाडून घेतलेल्या आहेत. हळद घेतलेली आहे, यो तांदळाचा पीठ घेतलेला आहे, यो मीठ आहे, यो आपला स्पेशल आगरी कोली मसाला हा रवा घेतलेला आहे. यामध्ये मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तर आता आपण लसूण, मिरची, अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे. मसाला टाकून घ्यायचा आहे, आगरी कोली मसाला आपला. हळद टाकून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे थोडासा. हे नीट चांगला कालवून घ्यायचा आहे सगळा हे मिश्रण. याची पेस्ट पूर्ण नीट मिक्स करून घ्यायची आहे. ही आपली पेस्ट मिक्स करून झालेली आहे. आता या आपल्या बांगड्यांना लावून घ्यायची आहे. एक एक बांगडा घ्यायचा आहे, नीट लावून घ्यायची ही पेस्ट. चांगला आपला ह्यो सगळा मिक्स लावून घ्यायचा आहे, सगळा असा भरून घ्यायचा ह्यो.
हे आपण बघू शकता आता ह्यो चांगला याचा मस्त पुरी चारी साईडचा मसाला लावून झालेला आहे. हे आता आपण फ्रायसाठी रेडी करतो. आता आपण पहिले रवा टाकून घेणार आहे. रवा हे आपला तांदळाचा पीठ टाकून घेणार आहे. हे मीठ ऑलरेडी आपण बांगड्या थोडंसं टाकलेलं आहे. हे आपला स्पेशल आगरी कोली मसाला, याला परत मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे आपले बांगडे याला या पिठामध्ये रव्याच्या मिश्रणामध्ये चांगला डीप करून घ्यायचा आहे. कोटिंग चांगली झाली पाहिजे याची. ही आपली रव्याची कोटिंग चांगली झाली पाहिजे त्याला. आपल्या चारी बांगड्यांना हे आता आपल्या चारी बांगड्यांना कोटिंग झालेली आहे.
हे बघू शकता आता हे फ्रायसाठी रेडी झालेले आहेत आपले चारही पीस. हे तेल आपण गरम करायला ठेवलेला होता. आता या तेलामध्ये हे आपले रेडी बांगडे सोडायचे आहेत. चार ते पाच मिनिटं यांना मस्त तव्यावर ठेवून दोन्ही साईड नीट शिजवून घ्यायचे आहेत. आता हे आमचे बांगडे झालेले आहेत, शिजून रेडी झालेले दिसत आहेत.
बघू शकता तुम्ही बांगडा फ्राय रवा लावून कसा बनवायचा हे तुम्हाला मी आज दाखवलेलं आहे. जर अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.